राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. काल महाराष्ट्रामध्ये विशेषतः बारामतीमध्ये विद्याप्रतिष्ठानतर्फे एक कार्यक्रम घेण्यात आला. अर्थात तो कार्यक्रम शैक्षणिक स्वरूपाचा होता आणि बारामतीमध्ये पवार कुटुंबीय विद्याप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा विश्वस्त असल्यामुळे सगळं पवार कुटुंब पहिल्यांदाच लोकसभा, विधानसभा, नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर एकत्र आलं. त्यांचा वावर अगदी सहज होता. जसं काही यापूर्वी कुटुंबात काही मतभेद घडले नाहीत. खूप चांगली गोष्ट आहे. अगदी अजितदादा, मोठे पवार साहेब, रोहित पवार सगळे सहज सहज होते. याचे प्रमुख पाहुणे होते या देशातले सुप्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी आणि त्यांच्या धर्मपत्नी. आता स्वागत झालं. गौतम अदानीचं स्वागत करण्यासाठी खुद्द अजितदादा आणि रोहित पवार विमानतळावर गेले. रोहित पवार स्वतः गाडी चालवत होते. अदानीला ते कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन आले. बाकी विद्याप्रतिष्ठानला साजेल असा तो भव्य दिव्य कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असं आहे की सुप्रियाताईंनी भाषण करताना असं सांगितलं की मला ज्यावेळेसही सुखदुःखाच्या गोष्टी करायच्या असतात त्यावेळेस मी गौतमला आपला भाऊ समजून, म्हणजे ते कधीही केव्हाही बोलू शकते. आता ह्या ज्यावेळेस सुप्रियाताई म्हणाल्या त्यावेळेस थोडं अजितदादाचं चेहरा चला ठीक आहे, पण मला नेहमी हा प्रश्न पडतो की या राजकारणी लोकांचा, विशेषतः पवार असो, ठाकरे असो, यांच्या कुटुंबियाचे संबंध कसे अदानी आणि अंबानीचेच असतात हो? सुप्रिया ते आमच्यासारखा एखादा गरीब सामान्य व्यक्ती तुम्हाला कसा काय आपला भाऊ म्हणून वाटत नाही? आणि वैशिष्ट्य असं आहे की अदानी पार्थ पवारला भेटले हो, आणि पार्थ पवारकडून त्यांनी काही टिप्स घेतल्या की 500 रुपयाच्या बॉन्डवर 1800 कोटीची जमीन कशी आपण हडपू शकतो याच्या काही टिप्स घेतल्या. त्याचे छायाचित्रसुद्धा प्रसारमाध्यमात आलेली आहेत. मोठे साहेब पार्थ पवार आणि समोर अदानी हे तिघच. कारण अदानीने स्पष्ट सांगितलं की मोठे पवार साहेब हे माझे मार्गदर्शक आहेत. आता मोठे पवार साहेब मार्गदर्शक असल्यामुळे मार्गदर्शकाच्या समोरच त्यांच्याच नातवाकडून सरकारी जमिनी कशा हडपायच्या याची काही टिप्स त्यांनी घेतल्या असतील. खरं म्हणजे आता हा सोहळा भव्य दिव्य झाला, आनंद आहे, वाईट वाटण्याचं काय कारण आहे. पण एक माणूस फार दुःखी कष्टी झाला हो. कशा एकदम म्हणजे त्याचा असा मानसिक संतुलनच बिघडलं तिच्या सगळ्या कार्यक्रमात अदानीचं भव्य दिव्य स्वागत बघून. आणि मग त्यांनी आदवा तदवा बोलायला सुरुवात केली. त्याला या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की ज्या सुप्रियाताई आपल्या मुलीच्या लग्नात आपल्या हातात हात घेऊन, आपल्या खांद्यावर हात घेऊन ते इंग्रजी पद्धतीचं नृत्य केलं, ते सगळ्यांनी पाहिलं. आणि या सुप्रियाताईनं गौतम अदानीला भाऊ म्हणा, सुखदुःखाच्या गोष्टी सांगते म्हणा, इतका संताप आला. आणि मग त्यांनी गौतम अदानीवर आग पाकड करायला सुरुवात केली. या गौतम अदानीने त्याच्या भावानी पवारांचं घर फोडलं. विचारा रोहित पवारला, मीडियासमोर हे वाक्य. या गौतम अदानीनं मुंबई विकायला दिलेली आहे भाजपनं आणि पंतप्रधान मोदी यांनी मुंबई विकत देऊन टाकली आहे अदानीला, आणि आमचा अदानीच्या याला विरोध आहे नेहमीच्या पद्धतीनं. पण सुप्रिया सुळेताईने एका वाक्यात ते सगळं संपवून टाकलं. सुप्रियाताई काय म्हणल्या, मैं खारे पाणी की मछली हो. खारं पाणी म्हणजे समुद्राची, मी समुद्रातली आहे, मी फार मोठ्या ह्याचा विचार करते, त्याचा अर्थ असा आहे. मग डबक्यातला डोक म्हणजे आमच्याकडे ग्रामीण भाषेत जे छोटे मासे असते त्याला डोक म्हणतात. डबक्यातल्या डोक त्या कुणाला म्हणाले? सोकाने तुला तर म्हणले नाही डबक्यातला डोक, जरा विचारून घे. आणि जाता जाता एक गोष्ट मला सांगायची आहे की काही चिल्लर फुटकळ फेसबुकवर आपली निष्ठा दाखवण्यासाठी पुन्हा माझ्या अंगावर भुंकू लागलेले आहेत. त्यांना एकच सांगतो, मेरी स्टाईल अलग है, मेरा एटीट्यूड अलग है, मेरी कॉपी करने को जाओगे तो बिक जाओगे. धन्यवाद.